केस होते त्याच्यावर, पोलीस अटक करतात. त्याला विचारलं जातं, सांग कोंबड्या चोरला का नाही तू, कुठल्या कोंबड्या चोरल्या, किती चोरल्या सांग. तो प्रामाणिकपणे कबूल करतो की मी कोंबडी चोरली, परंतु तुमचं हे सरकार कोंबडी चोरल्याबद्दल केस करतं, अटक करतं, पण मी कोंबडी का चोरतो याचा कधी विचार करतं का? म्हणजे मंत्रमुग्ध करणारी, विचार करायला लावणारी पात्र. आमच्या देशात स्वातंत्र्य आहे, परंतु आज कुठल्याच माणसाला काम मिळत नाही, बेकारी प्रचंड वाढते आहे आणि मग गुन्हेगारी पद्धत वाढते, याचीही जाणीव अण्णाभाऊ साठे यांनी करून दिलेली आहे. 1958 साली पहिले दलित साहित्य संमेलन मुंबईला भरलं आणि तिथलं उद्घाटनपर भाषण अण्णाभाऊंनी केलं होतं. तिथं त्यांनी पहिला अनुकंपनीय तत्व सिद्धांत मांडलेला होता की हे जग, ही पृथ्वी, आपल्याकडे अगोदर पुराणात काय सांगितलंय, एका नागाच्या फण्यावर ही जग उभं आहे, पृथ्वी जमीन उभी आहे आणि नागाने फणा हलवली तर मग जग सुद्धा हलतं. हा खोटा सिद्धांत अण्णाभाऊंनी त्या ठिकाणी मांडला. ते म्हणतायत की ही पृथ्वी तळहातावर कुणाच्या, गरीब शोषित पीडित. खूप प्रचंड मोठं साहित्य अण्णाभाऊचं आहे. फकीरा नावाची एक कादंबरी जर वाचली तर आपल्या लक्षात येतं की गावासाठी लढणारा तो रानोजी मांग. पूर्वीची प्रथाच होती ती की आपल्या गावाला जोगणी पाहिजे आणि जोगणी असेल तर मग यात्रा 3 वेळा यात्रा होते, गाव भरभरून राहतं आणि जोगणी नाही म्हणजे गाव पण गेलं. शेजारच्या शिगावच्या लोकांनी जोगणी पळवली, वाटेगावची जोगणी पळवून नेली. ती जोगणी पळवून नेत असताना रानोजी मांग त्या जोगणी पळवणाऱ्या माणसाच्या पाठलाग करतो आणि तो जोगणी शिवाराच्या बाहेर जाऊ देत नाही. ती जोगणी गावात आणून ठेवण्याचं काम फकीरा करतो. फकीरा हा शूरवीर आहे. जेव्हा दुष्काळ पडतो तेव्हा आपल्या गावाला जगवण्यासाठी इंग्रज सरकारचा मठ तो फकीरा लुटतो आणि गावाला जगवतो. आणि मठ लुटाय गेल्यानंतर मठकऱ्यांच्या आया बहिणी स्त्रिया म्हणतात की हे बघ फकीरा, आम्ही तुझी बहीण आहोत, मी तुझी आई आहे, आमच्या आबरूला हात कामा लावता कामा नये. अण्णाभाऊ सांगतोय की माय माताजी, मी आबरू खाऊन जगणारा माणूस नाही, तू माझी बहीण आहेस, तू माझी आई आहेस, तू बाजूला सरक, मला मठ लुटायचं आहे, मला गाव जगवायचं आहे. चोरी करणं गुन्हा आहे, आम्हाला मान्य आहे, पण एकीकडे तडफडून मरणारे देह माणसं, त्यांच्या भुकेची व्याकुळता लक्षात घेऊन ती माणसं जगली पाहिजे. हे ध्येय उराशी बाळगून पुन्हा इंग्रज सरकार त्याला अटक करतं, त्याच्यावर कारवाई होते, ती गोष्ट वेगळी, पण त्याची तमा फकीराने कधीच बाळगली नाही. माझी माणसं जगली पाहिजे, हा दुष्काळ संपला पाहिजे, मला जे होईल ते होईल, अशी शूर वीर पाण्याची पात्र अण्णाभाऊ आपल्या साहित्यातून उभे करतात. आणि म्हणून आम्हाला अशा प्रकारची ही साहित्यिक पार्श्वभूमी अण्णाभाऊची लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. दुसरं काय केलं अण्णाभाऊंनी? अगोदर काय होतं, आता मी शेवटाकडेच होतोय. अगोदर पोवाड्यातून गट गवळण तयार होत.
पोवाड्यातून गणगवळण गायली जायची. अण्णाभाऊने काय केलं? अण्णाभाऊनी पहिल्या प्रथम ही गणगवळण बंद केली आणि शूरवीर असलेल्या फुले, शाहू, आंबेडकर, शिवाजी महाराज यांना गण अर्पण केला. हे एक महत्वाचं काम त्यांनी केलं आपल्या तमाशामध्ये. प्रथम मायभूच्या चरणा, प्रथम शिवबा चरणा, स्मरणी गातो मी कवनार जी विश्वव्यापी जनगणना जनगणा तुझ करुणी वंदना. एवढंच नाही तर पुढं ते एका पोवाड्यात म्हणतात, काल तमाशाचा मुनी अर्पिला हाजी, टिळक, गांधी, आगरकर, महात्मा फुले, सावरकर, आंबेडकर आले उदयाला जी जी जी. म्हणजे देवाला, देवदेवतांना गण व्हायला जायचा, त्यांचं कौतुक केलं जायचं. पण अण्णाभाऊंनी दुसरा एक बदल असा केला की महापुरुषांना, क्रांतिकारकांना आपलं गीत अर्पण केलं आणि इथल्या तरुणांना, इथल्या समाजाला महापुरुषाच्या विचाराकडे ओढण्याची, प्रेरणा देण्याची महत्वाची कामगिरी अण्णाभाऊ साठे करतात. आणि म्हणून आपण अण्णाभाऊ साठे यांचं साहित्य नीटपणानं वाचलं पाहिजे. ते माझ्या जीवनाला कुठं उपयुक्त होतं, मला त्याचा काय उपयोग होतो, याचा विचार करून जर साहित्य वाचलं आणि त्याप्रमाणे जर आपण वर्तन केलं तर समाजातले अन्याय नष्ट होतील, आपण स्वतःला घडवू शकतो. एवढी ताकद अण्णाभाऊच्या साहित्यात आहे. आपण आजच्या दिनी असा विचार करूयात की अण्णाभाऊचं एक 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 कथा कादंबरी वाचून आपल्याला त्याचा किती स्वतःला तरी काय फायदा होतो का याचा विचार करूया. आणि तेवढ्यासाठीच हा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. मला NSS विभागाच्या वतीने या ठिकाणी बोलण्याची संधी कदम सरांनी मिळवून दिली, त्याबद्दल त्यांचे आभार. तुम्ही ऐकून घेतला.